अहमदाबादमधील मेघानी नगर भागात विमानाचा भीषण अपघात घडला. अहमदाबादवरून लंडनसाठी निघालेले एअर इंडियाचे प्रवासी विमान कोसळले. या विमानाने टेक ऑफ घेताच काही क्षणात ते मेघानी नगर या ठिकाणी कोसळलं. यामुळे विमानाला आग लागली. या घटनेचे अनेक व्हिडिओ समोर येत आहेत. या घटनेनंतर विमानातील सर्व प्रवाशांचा मृत्यू झाल्याचे असं बोललं जात आहे. मात्र आता एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. अहमदाबाद विमान अपघातात एक प्रवासी जिवंत बचावल्याचे समोर आलेलं आहे. पोलीस आयुक्त जी एस मलिक यांनी दिलेल्या माहितीनुसार अहमदाबादमध्ये झालेल्या भीषण विमान अपघातातून एक व्यक्ती जिवंत बचावली आहे. रमेश विश्वकुमार विश्वकुमार असे या व्यक्तीचं नाव असून तो इलेव्हन ए या सीट नंबरवर बसला होता. सध्या त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती गंभीर असून डॉक्टरांची टीम त्याच्यावर सतत लक्ष ठेवून आहे. यामुळे विमानातील अजून काही लोक जिवंत असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या बचाव कार्य वेगाने आणि पूर्ण ताकदीने सुरू आहे. आता वाचलेल्या रमेशने काय सांगितलं पहा की आमच्या विमानाने उड्डाण घेतल्यानंतर अवघ्या तीस सेकंदात एक मोठा आवाज झाला आणि त्यानंतर विमान कोसळले. मी जेव्हा शुद्धीवर आलो तेव्हा माझ्या आजूबाजूला अनेक मृतदेह पडले होते. मी खूप घाबरलो होतो. मी उभा राहिलो, सैरावैरा पळू लागलो. माझ्या आजूबाजूला विमानाचे तुकडे विखुरले होते. मला कोणीतरी पकडले आणि रुग्णवाहिकेतून रुग्णालयात नेले असे रमेश विश्वकुमार यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे किती भयानक अपघात झाला पहा की आतापर्यंत एकच व्यक्ती वाचला आहे असं सांगण्यात येत आहे.